आमच्या दादाचं माझ्या भावाचं माझ्या पुतण्याचं माझ्या मित्राचं लगीन आहे मंडळी झापूक झुपूक बोलीगुडो एस क्यू आर की झडक्यू बुककीटिंग टिंगोळ हे सगळे डायलॉग आज म्हणण्याचं कारण काय माहिती आहे का अहो बातमी जशी आहे ऐकून तुमच्या काजात धसन पोटात गोळा आल्याशिवाय राहणार नाही का अहो कारण आपल्या सुरतचं बारामतीच्या पट्ट्याचं बिग बॉसच्या किंगचं चा लग्न झालंय हो आणि तुमचं तुमचं का अजून मामाच्या गावाला जाऊयात चालू आहे का आपल्या सुरजन बघा बुक्की टिंगूळ म्हणून आख्या महाराष्ट्राला वेड लावलं आधी करिअर केलं मग लग्न बी करून दाखवलं काही दिवसांपूर्वी त्याच्या लग्नाची पत्रिका नुसती व्हायरल झाली नाही तर वाऱ्यासारखी पसरली पोरी न आता रडून काही फायदा नाही सूरज भाऊ बुक झाले तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे नशिबान कोण आहे जिच्या गळ्यात सुरजन माळ घातली आणि लग्नाला कोण कोण येणार होतं आलं होतं लग्न कुठं झालं सगळं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून मंडळी आता विषयाला हात घालूया गेल्या काही दिवसापासून सूरजच्या लग्नाच्या चर्चेनं सोशल मीडियावर अक्षरशः धुम्माकूळ घातलेला होता आणि आज अखेर बिग बॉस विनर चौहान लग्नबंधनात अडकलाय सूरजची बायको कोण आहे तर ती आपल्या सूरजच्याच मामाची पोरगी नाव आहे संजना गोपणे होय घरपण झालं आणि मामाची पोरगी भेटली म्हणजे विषयच झाला सूरजने आधी सांगितलं होतं आधी घर मगच लग्न करणार आणि अजितदादांनी पण शब्द पाहिला घर उभं राहिलं आणि आता सूरज भाऊ संजना वहिनींना घेऊन संसारात एंट्री मारणार याला म्हणतात गोलीगत प्लान पण गड्या लग्नाची खरी हवा तर पाहुण्यांच्या लिस्टमुळे झाली आता तुम्ही साध्या लग्नात जाता तेव्हा कोण येतं तोच तो पिंट्या तीच ती ठरलेली काकू आणि जेवणावर तवा मारणारे तुमचे मित्र किंवा गावकरी पण सूरजच्या लग्नाची गोष्ट इगळी का पत्रिका बघून तर भल्याभल्यांची झोप उडाली का माहितीये अहो या लग्नाला साधेसुधे लोक नाही येणार खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सुप्रियाताई सुळे हजरी लावणार होते एवढंच नाही तर आमदार विजय बापूजी उत्तरे संजय जगताप ही राजकीय मंडळीसुद्धा आशीर्वाद द्यायला येणार होते म्हणजे विचार करा लग्नात मांडवाखालची गर्दी कशी असेल आणि तर झालं राजकारणाचं ग्लॅमरचं काय तिथं तर नुसता कल्लाही भावांनो बिग बॉसचा होस्ट आणि आपला लाडका सगळ्यांचा रितेश भाऊ देशमुख येणार असं सुद्धा बोललं जात होतं आणि ऐका कानावर विश्वास बसणार नाही पण बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमारचं नावसुद्धा पत्रिकेत होतं आता अक्षय कुमार आला तर सुरजसोबत डान्स करणार का नाही हे बघण्यासारखं होतंच आपले कॉमेडी किंग अशोक मामा सराफ वर्षाताई उजगावकर भाऊ कांबळेन बिग बॉसचं सगळी गँग तिथे येणार होती आता तिथं कोण कोण आलं हे काय मला माहीत नाही पण ज्या पोराला लोकांनी आधी हसण्यावर नेलं आज त्याच्या लग्नाला मंत्र्यांपासून संत्र्यांपर्यंत म्हणजे अगदी सेलिब्रिटींपर्यंत रांगा लागल्या हे नशीब नाही तर काय हो सूरजनं दाखवून दिलं की माणूस मनानं श्रीमंत असलं की देव पण त्याला छप्पर फाडके देतो लग्न आज म्हणजेच एकोणतीस नोव्हेंबरला पुण्याकडे सासवड जेजुरी रोडला माऊली गार्डनमध्ये पार पडले आधी साखरपुडा झाला आणि मग संजनाच्या हातावर सुरजच्या नावाची मेहंदी रंगल्याची सुंदर फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यात तसेच त्याच्या प्री वेडिंगचे फोटोसुद्धा मध्यंतरी सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते त्यानंतर लग्नाच्या पारंपरिक कार्यक्रमाला सुरुवात झाली आधी आधी घाणा झाला काळ हळदीचा कार्यक्रम पार पडला या हळदी समारंभात सुरतची कलवरी म्हणजेच जान्हवी किल्लेकरने जबरदस्त सुद्धा केला त्याचा सुद्धा व्हायरल होतोय झपाट्याने चर्चेत असलेल्या या सोहळ्यामुळे चाहत्यांमध्ये आता मोठी उत्सुकता निर्माण झाली होती आता आपल्या नवरदेवानात झापूक झुपूक करत कार्यालयात एंट्री केली श्रीवंदनावेळी वेळी तर नवरा नवरियन वराडी पण नाचताना दिसत आहेत सगळे रील स्टार सेलिब्रिटी यांची पण एंट्री होती एकूणच सुरजच्या लग्नाचं वातावरण जबरदस्त झालंय आधी मेहंदी रगली मग हळद लागली आणि आता अक्षता पडल्यात आपल्याला बी आमंत्रण होतं खरं तर पण जायला काही जमलं नाही म्हटलं आपण व्हिडिओज बनवाव्या त्यामुळे जेवणाचं मेन्यू काय आहे माहीत असण्याचा प्रश्नच नाही ना पण सुरतच्या डायलॉग सरच्या जेवणसुद्धा झापूक झुपूक असणार नक्की कारण लग्न म्हटलं की नवरा नवरी राहतात बाजूला लोकांचा जेवणावरच डोळा असतोय आता शेवटी जाता जाता एकच सांगतो सुरतचं घर झालं बायको मिळाली प्रसिद्धी मिळाली तुमचं काय तुम्ही बसा अजून रील्स कॉल करत टाटा भावांनो कामाला लागा नाहीपर आयुष्यभर पर भगवी कपडे अलक निरंजन म्हणत फिरावं लागेल तर मंडळी सूरजन संजना वहिनींना आपल्या चॅनलकडून आणि तुमच्याकडून गुलीगत शुभेच्छा त्यांचा संसाराचा डाव सुखात जावं बाकी तुम्हाला काय वाटतं या जोडीबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा नाहीतर तुम्हाला तर माहिती आहे धन्यवाद